मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही ती भूमिका आम्हाला मिळाली स्पष्ट बोला साहेब

शरद पवार गटीर भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाहीतर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा आम्ही आमचा निर्णय घेऊ आम्ही आमचा निर्णय घेऊ आमदार साहेब समाजासाठी

भाषण ऐकलेलं आहे तर पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणणार की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला ते मान्य नाही तुम्ही सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या ही आमची मागणी आहे आम्ही येण्या नाहीत रस्त्यावरती फिरायला लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठा विजय झाला पण याच्यासाठी झोपेत राहू नका बोला सगळ्यांना पार्लमेंट पार्लमेंटमध्ये जी भूमिका पार्लमेंट मध्ये इंडिया एक पूर्ण भूमिका आहे जी पार्लमेंटमध्ये इंदिरा आघाडीचीच एक जी जाती जनगणनेची भूमिका राहुल जाट समाजाची मागणी समाज नाही मिळणार आपण सिटीशून अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जावं आपलं मी तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं मी पार्लमेंट बरोबर आता महाराष्ट्र पाहून